नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावड्याचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या शेतात. आमची काय शेती काय लई नाही, फक्त 30 गुंठे शेती आहे आणि ही आमची वडिलोपार्जित शेती आहे. आमच्या आजांनी टिकवली, आमच्या बाबांनी टिकवली, आम्ही पण टिकवायचा प्रयत्न करणार. आमच्या पिढीला, पुढच्या पिढीला बी सांगणार की ह्या आईची सेवा करा, ह्या आईला जोपासना करा. तर मित्रांनो, ही माती नाही आहे, ही माती नाही, ही सगळ्या जगाची आई आहे. ही सगळ्या जगाची आई कशी होणार मित्रांनो, किंवा कशी झाली ही? बघा, कुणालाच उपाशी ठेवत नाही, कुणालासुद्धा उपाशी ठेवत नाही मित्रांनो. तुम्हाला सांगतो, माणसाला पोटाला लागतंय तर माणसाला अन्नधान्य देत्या, भाजीपाला देत्या, फळफळावळ देत्या. तर ह्या पृथ्वीतलावर जसं मनुष्य प्राणी आहे तसं आणि परत दुसरं प्राणीसुद्धा आहेत. गाय, म्हैस, घोडा, हत्ती, बैल. तर ही आई कसं आहे, सगळ्यांच्या पोटाला देत्या. जसं माणसाच्या पोटाला देत्या तसं हे असं वनस्पती शेतात येऊन हे जे हराटी असेल, गवत असेल, ऊस असेल, हे मुक्या जनावरांनीसुद्धा ही आई बिंदास देत्या, काहीसुद्धा विचार करत नाही. तर मित्रांनो, तसं ही आई लई जणांनी मोठंसुद्धा करत्या, म्हणजे पैसा भरपूर देत्या. कारण ह्या आईच्या जीवावरच सगळीजण मोठी होत्यात. ह्या काळ्या आईच्या जीवावर कोण बंगला बांधतोय, कोण उद्योगपती होतोय. आणि ह्या आईला जपण्यासाठी जो शेतकरी रानात कष्ट करतोय, बी बियाणं आणतोय, पाण्यासाठी पायपा, जे काय ह्या आईला जपण्यासाठी करायला लागतंय ते तो शेतकरी सगळा करतोय. आणि ह्या आईच्या जीवावर आणि त्या शेतकऱ्याच्या जीवावर सगळीजण मोठं होत्यात, सगळीजण. तर ह्या आईचं उपकार लई आहेत मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीवर ह्या आईचं उपकार आहेत. आणि ही आईचं दानवतो बघा, दानधर्म करताना ही खरं ह्या आईकडं दानधर्म कसा करावा ह्या आईकडं शिकावं. कारण आपण घालताना एक दोन दानं घालतो आणि देताना असंख्य हजारो दानं देते ती. आणि ती ज्यावेळी देत्या का नाही त्यावेळी तिच्या मनात भेदभाव नाही, ती कधीच असा विचार करत नाही की मी हे दिलो आहे तो खाणारा कोण आहे, कुठल्या जाती धर्मातला आहे, गरीब आहे का श्रीमंत आहे, अजिबात विचार करत नाही. तिचं एवढंच माहीत आहे की सगळी ही लेकरं हिची आहेत, सगळी लेकरं हिची आहेत आणि ह्या लेकराला ती उपाशी ठेवणार नाही, प्रत्येकाला ती पोट भरून खायला हे देणारच.
ही काळी आई धनधान्य देई, जोडते मनाची नाती, आमची माती आमची माणसं, ढंड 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 ढंड. तर या आईवरनं गाणंसुद्धा बनलं आहे मित्रांनो. किती भारी गाणं आहे, हाय की नाही? आता कधी कधी एक वेळा असं माणूस म्हणायला लागला आहे की शेती आता पहिल्यासारखी परवडना, शेतीत काय राहीना. तर अगोदरच मित्रांनो असं होतं, एक म्हण होती, कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार आणि उत्तम शेती समजली जायची. आणि आता काही जण म्हणतात की आता शेतीत काय राहिलं नाही. तर सांगायचा एक मुद्दा आहे, जोपर्यंत शेती हाय आणि जोपर्यंत शेती करणारा शेतकरी हाय तोपर्यंत कुणालाच काही कमी पडणार नाही, कुणालासुद्धा कमी पडणार नाही. त्यामुळं शेती ही पहिलाही उत्तमच होती, आत्ता पण उत्तमच आहे आणि पुढं पण उत्तमच राहणार आहे. कारण आज एक शेतकऱ्याचाच मुलगा सगळ्या ठिकाणी आहे. फक्त शेतकऱ्यानं शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ काही जर चुकीचं वाटलं तर मला क्षमा करा, समजावून घ्या. शेवटी मी सुद्धा माणूस आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.